तू हडे
प्रथमेश पहिला चेंडू आपण पाहतोय चेंडूवर. पहिल्या चेंडू गणित धावांचा श्री गणेश होतोय. एक धाव. एकेरी धावेची धाव संख्येवर परिवर्तन शुभारंभ म्हणावा लागेल. दुसऱ्या चेंडूवर देखील सिंगल येतोय. धावसंख्या पोहोचते ती आता दोन धावा. पहिल्या दोन चेंडूचा खेळ समाप्त. यावेळेला मात्र थोडासा खराब चेंडू, वाईड प्लस एक आपल्याला पाहायला मिळतोय. एकूण दोन धावांची धावसंख्या बदलली चार धावांवर. पहिल्या दोन चेंडूंचा खेळ समाप्त होतोय. चार अशी धावसंख्या. एकदा फुलर लेंथ चेंडू कव्हरच्या दिशेने हा फटका खेळतोय.
ए तुझ्या समोरचे तर माका आता तुम्ही एक प्लेट ठेवा,
चेंडूवर सिंगल येतोय. तीन चेंडूंचा खेळ समाप्त होतोय.
कात्री कुठे
हळूहळू सिंगल सिंगलने धावा बनवण्याचा प्रयत्न केला जातोय.
हॉस्पिटलात ए सुनील
पुन्हा एकदा सिंगल. धावसंख्या पोहोचते ती सहा. सहा धावा आपल्याला पाहायला मिळतात. पुन्हा एकदा श्रीकांत, पुन्हा एकदा सिंगल येतोय. एक धाव. एकेरी धावेशी पाच चेंडूंचा खेळ समाप्त होतोय. धावसंख्या पोहोचते ती सात धावांवर. सात अशी धावसंख्या आपण पाहतोय मैदानावर.
हो हा
चेंडू पुन्हा एकदा बॅकअप लाईनचा वापर. पुन्हा एकदा एक धाव. धावसंख्या पहिल्या स्कोर कार्डवर आठ अशी धावसंख्या पहिल्या.
आम्ही टाकतलो बरे खास आकर्षण रनिंग कमेंटेटर आणि स्कोरर एकाच हातात दोन्ही कामं करतो.
शैलू गोलंदाजी मार्कवर जय भवानी कुडाळ संघ आपण पाहतोय.
ए हे का लाव योगेश, ए गोटल्या हेती राव, गोटल्या गोटल्या हेती सर राव, हेती राव, हेती राव, योग्या
श्रीकांत हा चेंडू खोलवर टप्प्यात आपल्याला पाहायला मिळतोय. चेंडूवर रनिंग बिटवीन विकेटच्या जोरावर एक धाव घेण्याचा प्रयत्न, मात्र चेंडू निघतोय तो घोषित क्षेत्रामध्ये. रोहित खानोलकर या ठिकाणी देईल मैदानाच्या आतमध्ये. किती धावा त्या ठिकाणी बनवल्या जातात त्याच्या बॅटच्या माध्यमातून हे देखील पाहणं. वाईड प्लस एक, एकूण दोन धावा.
आता त्याची नाही तू तोच उत्तर देतो माझ्या दुसरं कोण उत्तर देतो त्याच्यासाठी.
या अवांतर धावा. तर दुसऱ्या बाजूने आपण पाहतोय शैलू सावंत अवांतर धावा कुठेतरी रोखाव्या लागतील, बोनस म्हणावे लागतील. धावा एक एक्स्ट्रा मध्ये त्या ठिकाणी कंप्लीट केला तर रनआउटची संधी असेल तर रनिंग बिटवीन the wicket अतिशय सुंदर म्हणावी लागेल. पंचांचा निर्णय काय येतोय त्यावर अपेक्षित असेल. Not out आहे. पुन्हा एकदा स्ट्राईकवर श्रीकांत गुरव.
योगेश तू अडे मारा नाही तडे
पुन्हा एकदा थोडासा लेट कटचा फटका चेंडूवर आपण पाहिलं तर गाईड केलेला हा फटका, दिशा दाखवली आहे चेंडूला एक धावेसाठी.
योगेश. अरे
पुन्हा एकदा थोडासा खराब वाईट थ्रो म्हणावं लागेल.
दोघं त्या गोटल्या लागलाय
धावसंख्या पोहोचतोय ती आता चौदा धावांवर. चार चेंडू समाप्त झालेत. चौदा धावा, चार चेंडू चौदा धावा.
येणार येणार ना
योगेश परब पुन्हा एकदा दाखल झालेले आहेत. सहर्ष स्वागत आहे. धावसंख्या होती ती पाच चेंडूंचा खेळ समाप्त, पंधरा अशी धावा पाहावं लागेल. यावेळेला मात्र आपण पाहतोय मैदानावर that's a fair delivery.
असा असा रे
एक धाव मिळते.
केस घाली ना तू
धावा बनल्यात. प्रति षटकामागे आठ धावांची सरासरी.
तुझे मरे
चला विनंती आहे दोन्ही कर्णधार आपण संघ उपस्थित असल्याची नोंद घ्यायची आहे. त्यानंतर राजू परब मित्रमंडळ आणि महापुरुष पिंगुळी कर्णधार आपण संघ उपस्थित असलेल्याची नोंद द्यायची आहे. पहिल्या चार संघांना विनंती आहे आपण संघ उपस्थित असलेल्याची नोंद द्यायची आहे. राजू परब मित्रमंडळ संघ या ठिकाणी उपस्थित झालेला आहे, मनपूर्वक स्वागत आहे. महापुरुष पिंगुळी संघ जर उपस्थित असेल तर या ठिकाणी आपण आलेल्याची नोंद करायची आहे. स्पर्धेच्या निमित्तानं सन्मान्य श्री विकास गावडे साहेब यांच्या या ठिकाणी आगमन होतंय. त्यांना विनंती असेल आपण व्यासपीठावर येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. आपलं मनपूर्वक सहर्ष स्वागत आहे. विनंती असेल आपण व्यासपीठावर येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. आपलं या स्पर्धेच्या निमित्तानं मनपूर्वक सहर्ष स्वागत आहे. वीस वीस तीन चेंडू वीस धावा झाले. तीन चेंडू वीस धावा. पुन्हा एकदा सुंदर फटका, कपर दिशेने दोन धावा मिळतात. धावसंख्या बावीस. खराब चेंडू आहे आपण पाहतोय. अनफेअर डिलिव्हरी, नऊ प्लस दोन एकूण तीन धावा मिळतील. या तीन धावांची धावसंख्या मात्र पुढे सरकता येते आता अर्थातच पंचवीस धावांवर. चार चेंडू झालेत, शेवटचे दोन चेंडू मनु सावंत. हो, यावेळेला देखील चांगलं क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळते. पाहायचं आहे मैदानावर पंच मैदानी खेळाडू बाद आहे, त्यामुळे नवीन फलंदाज नॉन स्ट्राईकला होईल. सव्वीस धावा झाल्यात, शेवटचा चेंडू शिल्लक. मनु सावंत पुन्हा एकदा आपण पाहतोय मैदानावर. चांगला चेंडू कपरच्या दिशेने टॅपमध्ये घोषित क्षेत्रामध्ये एक धाव, धावसंख्या पोचते ते आता सत्तावीस धावा. विजयाचं लक्ष असेल. येणारे अठरा चेंडू आणि अठ्ठावीस धावांची गरज. येणारे पहिला चेंडू आपण पाहतोय मैदानावर, डाऊन the leg wide चेंडू येतोय. अवांतर धावांशी धावांचा श्री गणेशा श्रीकांत गुरव. हो, यावेळेला देखील खोलवर टप्प्याचा चेंडू. हो हो यावेळेला मात्र थोडीशी ढिलायचं क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल चेंडूवर.
श्रीकांत गुरव पुन्हा एकदा सुंदर क्रॅकिंग फटका आपल्याला पाहायला मिळतोय. वेट अँड वॉच वाला क्रिकेट. निश्चितच फुलटॉस चेंडूला मोठ्या फटक्यात कन्वर्ट केलं जात आहे. धावसंख्या सात धावा, तीन चेंडूंचा खेळ समाप्त होतोय. तीन चेंडू सात धावा, अठ्ठावीस धावांचं लक्ष. अर्थात अजूनही एकवीस धावा बनवायच्या आहेत. हो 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 यावेळेला देखील चांगला फटका होता, तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण रोहित खानोलकर आपल्याला पाहायला मिळतोय. मैदानाच्या आतमध्ये सुंदर क्षेत्ररक्षण, अतिशय दर्जेदार क्षेत्ररक्षण. पुन्हा एकदा श्रीकांत गुरव, आपल्याला देखील फुलटॉस चेंडू होता. एकेरी धावेवरच समाधान मानावं लागतंय. एकेरी धावेनिशी धावसंख्येवर पुन्हा एकदा परिवर्तन होतंय. धावसंख्या पोहोचते ती आठ धावा. पहिल्या पाच चेंडूंचा खेळ समाप्त होतोय. अर्थातच उरलेले तेरा चेंडू वीस धावांची गरज. तेरा चेंडू आणि वीस धावा. येणारे तेरा चेंडू वीस धावांची आवश्यकता आहे. निश्चित आपण पाहतोय मैदानावर तेरा चेंडू वीस धावा कशा रीतीने बनवल्या जातील. प्रथमेश केबायकर टॅपमध्ये समोरच्या दिशेने हा फटका एकेरी धावेसाठी येतोय. एकेरी धावेनिशी समीकरण पुन्हा एकदा बदललंय. उरलेले बारा चेंडू आणि आता मात्र विजयाचं लक्ष असेल एकोणीस धावा. तब्बल बारा चेंडू एकोणीस धावांची गरज आहे. मैदानावर शैलू सामंत समोर असेल अनिकेत पाटकर. यावेळेला मात्र क्रॅकिंग फटका आपल्याला पाहायला मिळतोय. एकच धाव त्या ठिकाणी मिळेल. एकेरी धावेनिशी धावसंख्येवर पुन्हा एकदा परिवर्तन म्हणावं लागेल. स्कोरकार्डवर धावसंख्या पोहोचते ती आता दहा धावा, डबल डिजिट दुहेरी अंकामध्ये. हो, पुन्हा एकदा आक्रमण होते. आपण पाहतोय मैदानावर सिंगल त्या ठिकाणी एकच धाव मिळते. धावसंख्या अकरा धावा, अजूनही सतरा धावांची आवश्यकता आहे. जय भवानी कुडाळ संघ वर्सेस मित्रप्रेम तेंडोली संघ आपल्याला पाहायला मिळतोय. नशिबाची साथ नव्हती. समवेत एक षटकार एक चौकार टोकत सामन्याला विजयश्री संपादन करून दिली होती. तोच मनु सामंत मात्र पुन्हा एकदा. हो, यावेळेला मात्र बॅकअप लाईनचा वापर बरोबरीने आपण विचार केला तर फिरकीचा मायाजाळ आपल्याला पाहायला मिळतंय अनिकेत पाटकरच्या माध्यमातून. चांगली गोलंदाजी म्हणावी लागेल, कौतुक करावं लागेल या गोलंदाजीचं देखील, कारण चांगली गोलंदाजी मोठ्या फटक्यांपासून थोडासा वाचवतोय आपल्या संघाला. तो चेंडू यावेळेला देखील टॅपच्या घोषित क्षेत्रामध्ये चेंडूचा प्रवास होतोय. चेंडू पण सिंगल येतोय. तेरा धावा झाले तर पाच चेंडू सात चेंडू पंधरा धावा, सात चेंडू आणि पंधरा धावांची गरज. येणारे सात चेंडू पंधरा धावा, एक मोठा फटका मनु सामंतच्या बॅटमधून या सामन्याला कलाटणी देईल. चौकार येतोय. श्रीकांत गुरव याच्याकडनं चुकी होते आणि चुकीला माफी नाहीये, कारण आपण विचार केला तर उरलेले सहा चेंडू आणि आता मात्र अकरा धावांची गरज आहे. अजून एक सामना आहे पहिल्या गटामधील.
वाईड येतोय चेंडू, एक धाव मिळते. शैलू आणि मनू यावर पूर्ण जबाबदारी असेल. तर दुसऱ्या बाजूने आपण पाहतोय शेखर राऊळ, फुलटॉस चेंडू समोरच्या दिशेने आपण पाहतोय चेंडूवर सिंगल येतोय. एक धावेनिशी उरलेले पाच चेंडू,
कधी ते कधी
नऊ धावांची गरज. पाच चेंडू नऊ धावा, पाच चेंडू नऊ धावा. एखादा क्रॅकिंग फटका मनू सावंतच्या बॅटमधून. हो हो हो, यावेळेला मात्र लेफ्ट देण्याचा प्रयत्न, प्रयत्न फसला. आपण पाहतोय शरीराचा वेध घेतोय चेंडू, पॅड लाईनवर आदळतोय. लेग बायच्या स्वरूपात धावा मिळत आहेत. चार चेंडू आणि आठ धावांची गरज. मॅच ऑन, गेम ऑन निश्चित स्वरूपाने दोन्ही बाजूने फिफ्टी फिफ्टी चान्सेस आहेत, कारण मनू आणि शैलू ही जोडी आपल्याला पाहायला मिळते. हो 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 हो, यावेळेला देखील वेगवान चेंडू, हेलिकॉप्टर फटका खेळण्याचा प्रयत्न, प्रयत्न फसलाय, मात्र एक धाव येते. उरलेले तीन चेंडू, तीन चेंडू सात धावांची गरज. तीन चेंडू सात धावा, तीन चेंडू सात धावा. मनू सावंत चौकार ठोकेल का की शेखर राऊळ चांगली गोलंदाजी करेल? हो हो, यावेळेला मात्र चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. विकेट आहे आपण पाहतोय मैदानावर, विकेट महत्वाचे आहे. तर दुसऱ्या बाजूने आपण पाहतोय सुरेख रनिंग बिटवीन the wicket, दोघांचाही ताळमेळ निश्चित आपण पाहिलं तर योग्य रीतीने कॉलिंग आपल्याला पाहायला मिळते. जशा पद्धतीने सावंत, शैलू सावंत विपक्ष असेल शेखर राऊळ. थोडासा खराब चेंडू अवांतर आपल्याला पाहायला मिळतोय मैदानामध्ये. आपण पाहतोय मैदानाच्या आतमध्ये पंचांकडे अपील केलंय, पाहायचंय मैदानाकडे. दोन धावा त्या ठिकाणी मिळत आहेत.
नाही नाही आई खबर नाही. हजार हजार इंटरव्ह्यू येतात ती पाहिजे घेऊन ठेवते म्हणतात.
पंच आहेत त्या ठिकाणी, पंच निर्णय येतोय. आपण पाहतोय मैदानावर, आपण योग्य लक्ष देऊन या ठिकाणी.
रुद्रा सारखं घडे तू कडे
हो हो, यावेळेला देखील आपण पाहतोय मिनी हेलिकॉप्टरचा हा फटका, चेंडूवर एक धाव मिळते.
काय झाली काय झाली तर सुपर रे बाबा.
टाय जर झाला तर सुपर ओव्हर आपल्याला पाहायला मिळेल. काळजीपूर्वक निर्णय द्यायचा आहे आपल्याला विनंती असेल. पुढे आता एक चेंडू आणि तीन धावांची गरज. मनू सावंत चौकार ठोकेल का?
ए भाऊ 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 थांब.
निश्चित स्वरूपाने प्रश्नचिन्ह आहे, प्रश्नचिन्ह निश्चित स्वरूपाने निर्माण झालंय, कारण हा सामना महत्वाचे श्री संपादन करून देणारा मनू सावंत यावेळेला मैदानावर दिसतोय. तर दुसऱ्या बाजूने आपण पाहतोय मैदानावर शेखर राऊळ, ज्याच्याकडे क्षमता आहे, गुणवत्ता आहे या फटकेबाजीसाठी रोखण्याची. हा चेंडू आपण पाहतोय मैदानावर, अवांतर चेंडू येतोय, अवांतर चेंडू. आता मात्र मैदानावर सामना बिघडलेला आपल्याला पाहायला मिळतोय. एक चेंडू एक एका धाब्याची गरज आहे. एक चेंडू एक धाव, एक चेंडू एक धाव. भल्या भल्या खेळाडू आणि त्यासाठी आपल्याला नवीन गोलंदाज त्या ठिकाणी वापरावा लागेल. चेंडू एक धाव हे समीकरण. शेखर राऊळ की शैलू सावंत? इथे मैदानावर शैलू. खराब चेंडू, वाईड डाऊन the leg आपल्याला पाहायला मिळतोय. वाईड प्लस एक, एकूण दोन धावा. चला, विनंती असेल, जय भवानी कुडाळ संघ कर्णधार आपण मैदानामध्ये यायचं आहे.